हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई. तुम्हाला वेळ असतो तेव्हा मला नाही आणि मला असतो तेव्हा तुम्हाला नाही.
आज रविवार आहे ना आज, म्हणून फोन लावत होते दुपारी.
अहो, तरी पण शाळेत होते मी आज.
हा का?
हां.
अहो, अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना. आता सांगू शकता?
हा हा, सांगते की.
हां, सांगा.
अर्चना सुशील दराडे माझं नाव.
हां, बारामतीवरून बोलताय.
मी बा- हो, बारामतीवरून बोलते.
<chuckles>
तुम्हाला मी काल परवा सांगितलं होतं का नाही, ते एक मैत्रीण होती पूजा काकडे म्हणून.
हां, हां, हां.
तिचं दोन महिने झालं, म्हणजे असं तीन वेळा तिच्या म्हणजे घरच्यांनी, सासरच्या लोकांनी तीन वेळा तिला घरातनं बाहेर काढलं होतं.
अरे, अरे, अरे!
हो, भरपूर म्हणजे तिला त्रास होता. तर आता ह्या दोन महिन्याच्या पूर्वी काय झालं होतं, इतकं भांडण केलं, ती बेशुद्ध पडली होती.
अरे, अरे, अरे!
मग हो, मग तिच्या आई वडिलांनी तिला गाडीत टाकून आणली घरी इकडं.
हां, हां.
आणि आणल्यानंतर ना मग तिने मला फोन केला. ती म्हणली, मी तुम्हाला कसं सांगू, मला काय समजत नाही.
हं.
म्हणलं, काय झालंय ग? म्हणली, असं मला तीन वेळा झालंय, माझं तर नांदणं अशक्यच आहे. म्हणजे मला नांदूनच द्यायची नाही ती, म्हणजे असं वाटतंय की त्यांनी घटस्फोट मागितलाय.
अरे! अरे बापरे!
आणि मुलं तर लय लहान आहेत अहो. एक अ, दोन वर्षाचं आहे आणि एक वर्षाचं आहे.
बघा. म्हणजे मुलं असल्यावर असे वागतात?
हो, तरी तिला इतका त्रास दिला अहो. लय त्रास दिला भयंकर.
अरे!
आणि मुलगी तर इतकी छान आहे आणि स्वामी सेवेत आहे, पण तिचं ते कोणी मानतच नाही.
बघा.
आणि शिक्षक आहेत, सासरे शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत ते.
बरं.
सासूबाई म्हणलं तरी इन्कम टॅक्स भरतो पैशाला.
मग कसे काय असे अडाणी-वडाणे वागतात बरे?
हे एवढं शिक्षक म्हणजे नाही का सुशिक्षित लोक, एकुलती एक सून, काय हो एवढं तिला त्रास द्यायचा.
बरोबर.
तर मग इतका भयंकर त्रास. मग तिने मला फोन केला. मी म्हणलं, ह्यात ह्यात हे ना म्हणजे घटस्फोट मागितला, मग काय आपण लगेच दिलाय का? धीर सोडू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत ना, काहीच होणार नाही म्हणलं, असं म्हणूच नको ग.
बरोबर.
आणि मग विचार पण काय वेगळा आणू नको.
हं. हं.
म्हणलं, दर शनिवारी आरतीला यायचं केंद्रात, आणि तिथं दादा काय सेवा देते ना, ती सेवा तुझी तू म्हणजे मनाच्या समाधानासाठी पण आणि आपल्याला जायचंय म्हणून पण अशी सेवा कर.
हां, हां. हं. हां, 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 हां.
मग मी तिला मग कुठे आहे म्हणली मंदिर, असं तसं म्हणल्या. मग मी तिला सगळं माहिती सांगितली. तिथं गेली आणि मग ती मला म्हणली, कसं बोलायचं म्हणजे त्या दादांशी काय म्हणायचं? म्हणले, मी मला सांगताना सुद्धा लाज वाटते की नवऱ्याने मला सोडले किंवा मारतो, दारू पितो, सासऱ्याने मला हाणले, मी कसं म्हणणार?
हं. आई गं! हां, हां, हां.
त्यात काय म्हणलं, स्वामींपासून काहीच लपत नाही. त्यात काय सांगा म्हणजे असं झाकून काय ठेवायचंय, आपला प्रश्न जर असा एवढा मोठा आहे तर.
बरं. मग बरोबर आहे.
मी दादांना हो मग दादांना स्पष्ट म्हणलं. दादा म्हणले, तुमची बहीण आहे का? म्हणलं, नाही, माझी बहिणीसारखीच मैत्रीण आहे, स्वामी सेवेतच झालेली. म्हणजे मी तिच्या घरी गेले होते तेव्हापासून आमची एक ओळख झालेली स्वामी नात्याने, बाकी काय नाही, नातं बितं काय नाही आमचं.
हां. हां, हां. हां. हां.
तर म्हणलं दादा की हिला दोन महिने झालं असं असं केलं, तर तिसरी वेळ आहे म्हणलं, बेशुद्ध अवस्थेत तो आणले म्हणलं घरच्यांनी, आई वडिलांनी, हिला मार्गदर्शन द्या, ही सेवा करन.
हां. हां.
हां, हां, हां.
मग दादांनी नवनाथ पारायण वाचायला सांगितलं, स्वामी चरित्र वाचायला सांगितलं, जपमाळ करायला सांगितली आणि दुर्गा शक्तीचे चौदा पाठ करायला लावले.
हं. अरे बापरे!
हो, दुर्गा शक्तीचे आणि छत्तीस पारायण करायला लावले.
अरे. हां, हां, हां.
ती तेव्हापासून ती सेवेला लागली, ती आतापर्यंत सेवा, ती सव्वा महिना झाला का नाही सव्या सेवेला, तर आज तिची माणसं आली होती.
हां, हां. स्वतःहून?
हो हो, स्वतःहून आलती.
अरे वाह!
हो, आणि पाच वेळा आरतीला आली. ताई ती आरतीला तर अशी आली, एका एका वेळेस तर तिला यायला काय नव्हतं, एका टेम्पो मध्ये बसून आली.
अरे.
मला फोन केला, म्हणली अहो मी मस्त निघाले, पाच दहाच मिनिटं राहिलेत आरतीला, मी कशी येईन?
हं.
अगं म्हणलं स्वामींना हाक मार, मला सांगण्यापेक्षा तू स्वामींना म्हण, स्वामी मला यायचंय, मी कशी येऊ आता, म्हणलं घरची सोय नाही, भाऊ कुठं गेला होता वाटतं, काहीतरी असेल अडचण.
हं. बरं. हां, हां.
मग तिने स्वामींचा धावा केला आणि एक टेम्पोवाला आला आणि तो थांबला.
बरोबर.
मग त्यांनी तिथं सोडलं. दुसऱ्यांदा परत म्हणली ताई मला यायला काय नाही, मला न्यायला येतान का?
हां.
येते म्हणलं न्यायला. होता वेळ प्रेमच्या पप्पांना म्हणलं आपण जाऊ आणायला, ठीक आहे जाऊ.
हां.
मग गेले मी, तिला घेऊन आले, मंदिरात सोडलं, तिला घरी आणलं.
हं.
मग ती मला म्हणली की मी जाते माघारी.
हां.
मी म्हणलं जेव आणि मग तुझी सेवा करन, मग जा सकाळनं, काय लगेच जायचे.
हं.
नाही नाही म्हणली माझी सेवा राहिली. अगं इथं स्वामी नाहीत का? मग मी तिला सगळं साहित्य दिलं, मनी मोजून दिलं, तिने जपमाळ केली, सेवा केली, रात्रभर झोपली.
हं. हो, हो.
हो, सकाळच्या पारी मग ती गेली, म्हणजे तिला सोडवलं.
हं. हां.
आणि दुसऱ्या आलं तर मग तिला कसं यायचं, मग इष्टीने आली आणि मग वडिलांना एकदा घेऊन आली.
अरे बापरे! हं.
अशा म्हणजे आरतीला येणं पण शक्य नव्हतं.
बघा.
नवनाथ वाचताना पण लय त्रास व्हायचा, घसा दुखायचा. मला म्हणली मला लय त्रास होतोय हो, घसा दुखतोय.
हां.
मग मी दादांना विचारलं, म्हणलं अहो दादा तिला असं होतंय. अहो म्हणले त्यांना बाहेरची बाजू आहे, तिच्या मिस्टरांना सासूने, म्हणजे बघा आईनी, आईनी बायकोपाशी न जाण्यासाठी काय बाहेरची बाधा केली
आईनेच. हं. किती बेकार बायका असतात हो.
बघा. आणि एवढी एवढीशी लेकरं आहेत अहो, लेकरं इतकी छान आहेत ना.
कशी ती शिकलेली बाई अशी?
हो का असं केलं. आणि तर मग दादा म्हणले त्रास होणारच आहे तुला, पण तू सेवा कर. मग मी म्हणलं जितका त्रास होईल ना तितकं स्वामींना सांग ना, विभूती ती खा, स्वामींना सांग तुम्ही मला ह्यातनं तारून नेणार आहे का स्वामी, सांगा.
हां. बरं. हो.
त्यांच्याशी बोल, त्यांच्याशी सांग ना त्यांना. होय काय होत त्यातलं, पण आपलं मग सांगायचं काम होतं एवढंच.
बरोबर. बरोबर.
तर मग तसं केलं अहो पारायण. काय असतं नसतं काय, कधी फुलं असायची कधी काय असायचं.
हं.
आई वडिलांची परिस्थिती पण एवढी लय हायफाय नाही, पण आपली बरी आहे.
हां, हां, हां.
मग पारायण वगैरे सगळं झालं. तर आज माणसं आली ना, आज सांगितलं की मी आम्ही तुम्हाला, म्हणजे मिस्टर पण आलते तिचे, मिस्टर आलते हो, आणि ते सासरे आलते.
हो. हं.
मग ह्यांनी काय केलं, ह्या म्हणजे तिच्या वडिलांनी लिहून घेतलं रिस्तर नाही का, की बाबा माझ्या मुलींना परत त्रास झाला नाही पाहिजे.
बरोबर.
मग झालं असं म्हणून तर का शनिवारी, आणि तिला कधी बोलवले शनिवारी घेऊन येतो म्हणून, म्हणजे शनिवारी नेहली येतो म्हणून.
बरोबर. अच्छा, हां.
बघा ना मग आरतीला आरती पाच झाल्या, पण किती स्वामींचा महिमा मोठा आहे अहो.
हां. म्हणजे बघा किती महिमा पाच आरतीमध्येच लगेच चम चमत्कार झाला ना ताई.
बघा ना ओ, शक्यच नव्हतं ताई, तिला घटस्फोट मागत होती. आणि मी तुम्ही पण तुम्हाला सांगू का, मला पण वाटायचं नांदाय जावा, शेवटी नवरा ते नवराच असतो का नाही हो.
बापरे! मग बरोबर, खरं आहे.
अहो किती बी किती आई बापांनी सुखाचा घास घालून द्या, पण नवऱ्याशिवाय कोण आहे हो, असं वाटायचं.
नाही संसार आपला प्रत्येकाला वाटतो ना आपला संसार असा छान.
हा, हिंदू धर्मात आहे का हो दुसरं लग्न करायला आहे का आपल्याला बघा.
नाही, नाही. खरं आहे.
दुसऱ्या ठिकाणी मस्की पन्नास ठिकाणी किती बी किती बी लग्न होतात, मनाला येईन तेव्हा झाला दिला महिन्यात घटस्फोट, पण आपलं आहे का हो?
बरोबर आहे, खरं आहे.
तो
आपल्याकडे नाही ना हे आणि अ, ते ती अ, जे पहिलं असतं ना, ते माणसाचं असो किंवा बाईचं असो, त्या पहिल्या संसाराची मजाच वेगळी असते.
अहो पण हिंदू आपल्या धर्मात तसं आहे, बाकीच्या तसं नाही ना.
बरोबर, बरोबर.
बाकीच्यात करतात ना. तर मला तिने फोन केला, म्हणली शनिवारी. मी म्हणलं बघ तुला आरतीचा प्रसाद केवढा दिला स्वामींनी, स्वामींशिवाय कुणीच नाही, स्वामी आहेत तर आपण आहे.
हो. खरं आहे, खरं आहे.
इतकं छान वाटलं ना. आणि मी पण स्वामींना म्हणलं स्वामी तिचा परपंच होऊ द्या हो दुरुस्त.
बघा ओ ताई, <chuckles> तुम्ही तर एवढ्या भक्त आहेत, तुमची तर गोष्टच वेगळी. पण तुमचं पण ऐकलं बघा स्वामींनी.
बघा ना ओ, म्हणलं बरं झालं. आणि मग आता फोन केल्या म्हणलं आलती का माणसं, प्रेमच्या पप्पांना बोलवत होती, पण आपण काय हो बोलणार परक्या माणसांना नाही का हो.
नाही, नाही. बरं.
आता त्यांचं मा- त्यांचं काय म्हटलं आपल्याला काय हो माहिती काय आहे, काय नाही.
बरोबर, बरोबर.
पण तिला वाटायचं एका आधाराला यावं मी आणि प्रेमच्या पप्पांनी. मी म्हणलं स्वामींचं बळ भ- भरपूर दिन बरं का हो.
<chuckles> हां.
पण असं नाही ना दुसऱ्यांना काय आपण बोलू शकत. हा एवढं मी म्हणलं उलट पालट काय बोलू नका तुम्ही, रिस्तर लिहून घ्या आणि तुम्ही तू जाहीत ना, तू थांबू नको म्हणलं.
नाही. हां, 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 हां. किती छान.
जायचंच कशाला थांबायचंय.
मग गेली का?
अं, शनिवारी बोलवले, उद्याच्या शनिवारी येणार आहेत नेहायला.
अच्छा. येणार आहेत? घ्यायला पण येणार आहेत? अरे वाह!
हो नेहला, हो हो नेहायला येतो म्हणले मिस्टर, म्हणले शनिवारी नेहायला येतो, पण मी म्हणते शनिवारी आरतीला जाणार आहे, आरतीचा प्रसाद किती महान भेटला असं म्हणते.
हो ना. खरंच, खरंच. केवढा मोठा प्रसाद. साधी गोष्ट नाही ना ताई.
हो
खूप छान ताई.
हो बघा ना.
मी शेअर करते.
मला अजून एक अनुभव सांगायचा आहे, मग कधी सांगू? माझा सांगायचा उद्या का?
उद्या सांगा ना ताई उद्या.
बर बर चालेल की मग.
हां. श्री स्वामी समर्थ.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ ताई.